नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता पाच हजाराच्या भावावर सोयाबीन विकावं की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पाच हजाराच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की पाच हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? कशात आहे फायदा, विकण्यात की थांबण्यात? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पाच हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी बाजारभाव पातळी सोयाबीनची आहे ती कशी आहे बघणं गरजेचं आहे आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी हे पण बघणं गरजेचं आहे आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात भावावरती कसा होणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. पण तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, सर बाजारभाव सध्या चार हजार सातशे आणि तुम्ही काय म्हणाले की पाच हजार भाव मिळाला तर विकायचं का नाही विकायचं? आम्हाला खरं सांगा, येणाऱ्या काळात बाजारभाव पाच हजार होणार आहे का? तर लक्षात घ्या मित्रांनो, आनंदाची वार्ता आहे की अमेरिकेमध्ये व्याजदरात जी कपात झाली आहे त्याच्यानंतर अमेरिकेमध्ये म्हणजे सीबॉटवरती भाव प्रचंड वाढलाय, त्याचा परिणाम देशात व्हायचा राहिलाय. पंधरा ऑक्टोबर नंतर मोदीची खरेदी सुरू होणार आहे आणि परतीच्या पावसामुळे थोडं राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये नुकसान झाले. या सर्व गोष्टीचा एकत्रित विचार जर आपण केला तर शंभर टक्के आपल्याला पंधरा ऑक्टोबर नंतर भाव पाच हजार पार जाताना दिसणार आहे. मग भाव जर पाच हजार पार गेला, जो की शंभर टक्के जाणार आहे, तर मग पंधरा ऑक्टोबर नंतर भाव पाच हजार झाल्यावर आपण विक्री करायची अथवा नाही या प्रश्नाचं घेऊयात उत्तर.
तर बघा मित्रांनो, आपण पंधरा ऑक्टोबर नंतर पाच हजाराचा भाव आपल्याला मिळाला की तिथं गरजेपुरती विक्री करून टाकायची. कशामुळं समजावून सांगतो. बघा मित्रांनो, पंधरा ऑक्टोबर नंतर भाव पाच हजार झाला, आपण गरजेपुरती विक्री केली सोयाबीनची, तर काय होईल, तिथं आपलं काम आटोपून जाईल. ओके, आणि आपण बाकीचं Soybean शिल्लक ठेवणार. पण हा विचार करून बघा की पाच हजाराच्या भावावर तुम्ही समजा पन्नास टक्के विक्री केली, पन्नास टक्के या ठिकाणी शिल्लक ठेवलं, डिसेंबर महिन्यात साडेपाच हजार भाव झाला. तुम्हाला काय वाटेल, बरं झालं बाबा मी पन्नास टक्के Soybean विकलं, पन्नास टक्के शिल्लक ठेवलं, आज मला पाचशे रुपये प्रति क्विंटल मागं फायदा व्हायला आहे. पण ज्या वेळेस तुम्हाला पाच हजाराचा भाव सध्या मिळताना दिसतोय, तुम्ही पन्नास टक्के विकलं, त्याच परिस्थितीमध्ये असाही विचार करून बघा की जर आजचा भाव पाच हजार आणि भविष्यात सरकारनं सोयाबीनची खरेदी बंद केली आणि बाजारभाव साडेचार हजारापर्यंत खाली आला, तर तिथं काय वाटेल, बरं झालं मी पन्नास टक्के तेव्हा विकलं, नाहीतर आज माझं किती नुकसान झालं असतं, क्विंटल मागं पाचशे रुपये, जे की गेल्या वर्षी घडलंय मित्रांनो, की सुरुवातीला पाच हजार शंभर पाच हजार दोनशेला विकलं नाही, शेवटी शेवटी तर भाव चार हजारापर्यंत खाली आला. असं आपल्यासोबत व्हायला नको. म्हणून लक्षात घ्या, पाच हजाराच्या भावावर आपण गरजेपुरतं म्हणजे कमीत कमी पन्नास टक्के विक्री करून टाका, ज्याच्यामुळे भाव वाढला तर वाटेल बरं झालं मी थांबलो होतो, पन्नास टक्के ठेवला होता, माझा फायदा झाला. भाव घसरला तर वाटेल की बरं झालं मी विकलं होतं, माझं नुकसान या ठिकाणी टळलं. म्हणून भविष्याच्या गर्भात काय, भविष्यात भाव किती वाढणार, अहो कोणीही जगातील तिसमार खान नाही की जो अचूक सांगू शकेल. म्हणून सरकारच्या धोरणावरती अवलंबून असलेला जो बाजारभाव आहे त्याच्याशी आपण रिस्क घ्यायची नाही. आणि म्हणून एकच काम करायचं की एकदा नको, दोनदा नको, तीनदा, चारदा करून टप्प्याटप्प्याने विक्री करा, ज्याच्यामुळं आपला फायदा होईल, नुकसान अजिबात होणार नाही. तर मित्रांनो, हा तुमच्यासाठी बनवलेला व्हिडिओ की पाच हजाराचा भाव पंधरा ऑक्टोबर नंतर प्राप्त झाल्यास आपण या ठिकाणी विक्री करायची अथवा नाही. मला वाटते तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता आपणास मिळालं असेल. जर व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर लाईक करा. भविष्यामध्ये बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.